महाविकास आघाडी गारगोटीच्या विराट सभेत जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांनी केले शक्ती प्रदर्शन.
दुकान चालवणाऱ्याची मुलं मुलं शिकतायत, ट्रक चालवणाऱ्याची मुलं शिकतायत.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या समर्थनात गारगोटी येथे विराट सभा संपन्न.
ट्रक चालवणाऱ्याची मुलं शिकत असतील तर तुम्ही प्रत्येक दुकानावर जाऊन विचारा, दुकान चालवणाऱ्या माणसाला शिका, तुमच्या शाळा बंद करताय.
यावेळी जीवन पाटील यांनी आपल्या मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते घेऊन गारगोटी येथे मोठे शक्ती प्रदर्शन केले. आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भुदरगड तालुक्यात काँग्रेस वाढवण्याचे काम जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांनी आज तागायत मोठ्या उत्साहाने केले आहे.
दुकान चालवणाऱ्या तुमच्या माणसाला शिका, शाळेत
भुदरगड तालुक्यात काँग्रेस रुजवणारे व वाढवणारे जीवन पाटील यांना मानणारा मोठा गट आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये केला आहे. यातच काल झालेल्या महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या गारगोटी येथील प्रचार सभेमध्ये जीवन पाटील यांनी आपले हजारो कार्यकर्ते घेऊन मोठे शक्ती प्रदर्शन केले.
दुकान चालवणाऱ्याची मुलं मुलं शिकतायत, ट्रक चालवणाऱ्याची मुलं शिकतायत. जर तालुक्याची मुलं जर शिकत असतील
याची चर्चा भुदरगड तालुक्यामध्ये होत आहे.
तर आम्ही प्रत्येक ठिकाणावर मुद्दा मांडला नसता.
सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.